आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मुंबई महानगरपालिका आयुक्त Bhushan Gagrani यांनी टँकर चालकांच्या शिष्टमंडळाची एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. टँकर चालकांच्या शिष्टमंडळांना तातडीनं Bhushan Gagrani यांनी त्यांच्या बंगल्यावरती बोलवलंय. दहा वाजता टँकर चालकांचे पाच जणांचे एक शिष्टमंडळ हे Bhushan Gagrani यांची भेट घेणार आहे. तर मुंबई महानगरपालिकेनं लागू केलेला आपत्ती व्यवस्थापन कायदा यासोबतच टँकर चालकांचा चिघळलेला संप यावर या बैठकीमध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे. महत्त्वाची आणि तातडीची बैठक आहे. गेल्या काही दिवसांपासून याचा फटका सर्वसामान्य मुंबईकरांना भोगावा लागतोय. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय अधिक माहिती?
आपण जर बघितलं तर आज टँकर चालकांच्या संपाचा चौथा दिवस आहे आणि काल मध्यरात्री उशिरा Bhushan Gagrani यांनी या सगळ्या संदर्भात आपत्ती व्यवस्थापन कायदा हा लागू केला होता. या अंतर्गत आज सगळे टँकर आणि विहिरी महापालिका ताब्यात घेण्याची सुरुवात करतायत. यापूर्वी एकदा समजूत काढण्याचा प्रयत्न कदाचित Bhushan Gagrani यांचा असावा आणि यासाठी जे सगळं टँकर चालकांचं शिष्टमंडळ आहे त्यांना Bhushan Gagrani यांनी तातडीची या बैठकीचं निमंत्रण दिलेलं आहे. Bhushan Gagrani यांच्या निवासस्थानी ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. आपण आज जर बघितलं तर आज सुट्टीचा दिवस आहे, महानगरपालिका बंद आहे. मात्र असं असलं तरी परिस्थितीचं गांभीर्य ओळखत Bhushan Gagrani यांनी या सगळ्यांना पाच जणांचं शिष्टमंडळ घेऊन चर्चेला या आणि चर्चेतनं मार्ग काढा, अन्यथा सक्तीची कारवाई महानगरपालिका करेल असा इशारा दिलेला आहे. आणि यानुसार आता दहा वाजताच्या सुमारास हे पाच जणांचं शिष्टमंडळ Bhushan Gagrani यांची भेट घेण्यासाठी जाणार आहे. आपण जर बघितलं तर सार्वजनिक बांधकाम असतील, खाजगी इमारतींचे बांधकाम असेल, सरकारचे विकास प्रकल्प असतील आणि काही महत्वाच्या आस्थापना असतील याच्यावर मोठा परिणाम पडलेला आहे. कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये टँकरनी पाणी पुरवठा केला जातो. हे सगळं आता यामुळे प्रभावित झालेलं आहे आणि याचमुळे कुठेतरी हा संप तातडीने मागे घ्यावा यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. मागे घेतला नाही तर सरकारने प्रोव्हिजन केलेली आहे, आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत पाणी पुरवठा केला जाईल असं सांगितलं जातंय. मात्र तत्पूर्वी सरकारच्या माध्यमातून हा शेवटचा प्रयत्न केला जातोय. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर आज तरी तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण अनेक कॉर्पोरेट ऑफिसेस असतील, मुंबईतील अनेक छोट्या मोठ्या सोसायट्यांमधनं पाण्याचे प्रश्न सुरू झाले.